DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
नमस्कार, मी पत्रकार अर्जुन शेळके. DAINIK LOKNYAY SANGHARSH परिवारामध्ये सर्वांचं सहर्ष असं स्वागत. आज आपण विशेष पाहुणे रांजणगाव पंचायत समिती गणातील संभाव्य उमेदवार पिंपरी दुमालाचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्यासोबत आपण आज खास चर्चा करणार आहोत.
रामकृष्ण हरी.
तर आपण आता तंट तंटामुक्ती समिती अध्यक्ष ते विधानसभेचा फॉर्म भरण्यापर्यंत आपला प्रवास झालेला आहे. तर आता आपण रांजणगाव पंचायत समिती गणामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून आपण या ठिकाणी आपल्याकडे सर्वजण पाहतात. तर आपल्या पुढे काय उद्दिष्ट आहे?
रामकृष्ण हरी. प्रथमतः मी माझा परिचय करून देतो. मी संदीप जिजाबाई शिवाजी सोनवणे, राहणार पिंपरी दुमाला, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझ्या पिंपरी दुमाला आणि रांजणगाव पंचायत समिती गण याच्यामध्ये असणारी आमची जी सात गावं आणि पिंपरी दुमाला सगळं आमचे असणारे आठ गावं, तर या पंचायत समिती गणामध्ये मी जो इच्छा व्यक्त केलेली आहे, माझा जो पक्ष जो आहे तो अजित पवार गटाकडून आमचे आपल्या भागाचे नेते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले चार वर्षापासून माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे आणि तिने मध्यंतरीच्या काळामध्ये या ठिकाणी उपसरपंच या महत्त्वाच्या पदावर काम करत असताना गावच्या सर्वांगीण विकासामध्ये माझ्या पत्नीचा अर्थातच माझा त्या ठिकाणी सहभाग असल्यामुळे गावचा जो सर्वांगीण विकास जो झालेला आहे त्या विकासामध्ये महत्त्वाचं योगदान आमचं आणि आमच्या सर्व कुटुंबाचं आहे. म्हणून रांजणगाव गणपतीचा असणारा पंचायत समिती गण या गणामध्ये जसा आमच्या गावचा आम्ही सार्वजनिक विकास करण्याचा जसा प्रयत्न केलेला आहे तशाच पद्धतीचा विकास आणि दूरदृष्टी ठेवून येणाऱ्या आठ गावामध्ये गणाचा विकास करण्याचा माझा मानस आहे.
विधानसभेनंतर आपण पक्षांतर या ठिकाणी केलेला आहे का? आता सध्या आपण कुठल्या पक्षात कार्यरत आहे? आणि सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की आता आपण नेमके कुठल्या पक्षाकडून उमेदवारी करणार आहात?
तुमचा प्रश्न तो पण बरोबर आहे. विधानसभेला मी ज्यावेळेस फॉर्म भरला होता त्यावेळेस तो एक नवीनच स्थापन झालेला पक्ष होता. त्या पक्षाचा फॉर्म मी माझ्या मी वारकरी संप्रदायामध्ये त्या ठिकाणी कार्यरत असल्यामुळे मला पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी मला संपर्क केला की तुम्ही इच्छुक आहात का, आपल्याला विधानसभेमध्ये त्या ठिकाणी नामनिर्देशन सादर करायचे. मी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केल्यानंतर माझा तो फॉर्म भरल्यानंतर माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि शिरूर आंबेगावचे अध्यक्ष माननीय मानसिंग भैया पाचुंदकर पाटील यांच्या सूचनेनुसार आणि माझ्या गावच्या जडणघडणीमध्ये असणारे माझे सर्व मित्रपरिवार असेल यांच्या म्हणण्याने त्या ठिकाणी मी तो अर्ज मागे घेतला आणि त्याचा निश्चितच नामदार साहेबांना फायदा झाला असं मला त्या ठिकाणी वाटतं.
सध्या रांजणगाव पंचायत समिती गणामध्ये मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी यात्रांचं या ठिकाणी नियोजन चालू आहे. यामध्ये आता आपण मतदार आहात सर्व या ठिकाणी प्रत्येक जे ते आपल्या पद्धतीने आपलासा करू पाहतो, तर आपण या ठिकाणी काय रणनीती वापरणार आहात, कशा पद्धतीने आपण या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
आता रांजणगाव पंचायत समिती गण या गणामधली आता जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे हे म्हणजे मी जसा राजकारणामध्ये आहे तसं मी जवळून पाहिलेलं हे तिसरं इलेक्शन आहे, म्हणजे तिसरी निवडणूक आहे आणि येणारी ही चौथी निवडणूक आहे. तर ह्या इथून पुढच्या मागच्या काळामध्ये मागच्या काळाचे त्या ठिकाणी निकष वेगळे होते, परंतु आपल्या ह्या भागामध्ये आता आमचं पिंपरी दुमाला गावामध्ये जर तुम्ही जर आले तर आमच्या गावचे रस्ते, त्या ठिकाणी असणारी पाण्याची सुविधा, गावचा असणारा जो झालेला सर्वांगीण विकास हा जर पाहिला तर त्याचीच एक मॉडेल मी आपल्या पंचायत समिती गणामध्ये त्या ठिकाणी सर्वांना गावामध्ये गेल्यानंतर सांगणार आहे. आणि त्याच्या त्याचबरोबर आध्यात्मिक व वसा आणि वारसा माझ्या आजोबांपासून त्या ठिकाणी मला लाभल्यामुळे मी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी काम करत आहे आणि याच्या माध्यमातून लोकांच्या सुखदुःखामध्ये, लोकांच्या चांगल्या चांगल्या वाईट काळामध्ये त्या ठिकाणी मी माझा वेळ ठिकाणी दिलेला आहे. निश्चितच लोकशाहीमध्ये तुम्ही आता जो प्रश्न विचारला की लोकशाहीमध्ये मतं माग मागताना त्या ठिकाणी कोणाचा क कोण काय पद्धतीने लोकांपुढे जाते याच्यापेक्षा मी लोकांपर्यंत कोणत्या पद्धतीने जाणार आहे हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून लोक चांगल्या चांगल्या गोष्टीचा विचार करून माझ्यासारख्याचा निश्चितच त्या ठिकाणी विचार करतील अशी मला त्या ठिकाणी आशा आहे.
रांजणगाव पंचायत समिती गणामध्ये कुठकुठल्या समस्या आहेत, तुम्ही ते कशा पद्धतीने सोडवणार आहे?
आता जो भेडसावत असतो आणि हा प्रश्न त्या ठिकाणी भेडसावत असताना मी पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर मी माझ्या पातळीवर त्या ठिकाणी जे तरुण आहेत त्या तरुणांना एक संघ ठेवून त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीमध्ये त्यांना त्या ठिकाणी कामाच्या संदर्भामध्ये काही मदत लागेल ते त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन त्यांच्याबरोबर जाऊन त्यांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहील. आणि राहिलेली जी माझी जी शेतीवर अवलंबून असणारी गाव आहेत, माझ्या शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना निश्चितच म्हणजे शेतकऱ्यांचे बाजारभाव असतील, शेतकऱ्यांचे लाईटीचे प्रश्न असतील किंवा शेतकऱ्यांच्या अन्यथा आता सध्या चालू असणारा बिबट प्र जो परिसर आहे त्या परिसरामध्ये बिबट्याचा जे वावर ज्या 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 ठिकाणी वाढलेला आहे त्या त्या ठिकाणी जास्तीत जास्त उपाययोजना करून वन विभागाला विनंती करून जास्तीत जास्त ठिकाणी त्या ठिकाणी पिंजरे पुढं आणखी काही गोष्टी काही करता येतील याच्या संदर्भामध्ये निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मी प्रयत्न करणार आहे.
जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणाचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर पक्षाने आपल्याला कुठल्या पद्धतीची विचारणा केली आहे का? कुठला आपला पक्षाशी काही संपर्क झालेला आहे का?
आत्ताच मी सुरुवातीला बोलताना त्या ठिकाणी सांगितलं की ग्रामपंचायत लेवलला मी अजितदादांच्या असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षाबरोबर त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत लेवलला त्या ठिकाणी काम करत होतो. आणि साहजिकच ज्यावेळेस पक्षाचे ध्येय धोरणं घेऊन त्यावेळेस गाव पातळीवर मध्यंतरी एक मेळावा झाला. ह्या मेळाव्यासाठी ज्यावेळेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून पक्षाचे अध्यक्ष आणि इतर पदाधिकारी ज्यावेळेस गावात आमच्या त्या ठिकाणी गावामध्ये आले होते आपल्याला त्या मेळाव्याला जायचे, त्यावेळेस माझ्या गावातील लोकांनी त्या ठिकाणी आमच्या गावातील संदीप सोनवणे हा एक उमेदवार आहे आणि त्याची पंचायत समितीमध्ये काम करण्याची इच्छा आहे, तर पक्षाकडे आम्ही रितसर ही मागणी करणार आहे गाव मिळून.
आता तुम्ही उमेदवारी करत असताना संपूर्ण पिंपरी दुमाला ज्या गावाबद्दल तुम्ही वारंवार विकासाचा उल्लेख करता, त्या गावातल्या नागरिकांबरोबर तुम्ही तुमच्या उमेदवारीबद्दल चर्चा केली आहे का?
आता ज्या दिवशी आरक्षण त्या ठिकाणी जाहीर झालं, आरक्षण जाहीर जाहीर झाल्यानंतर मी माझी नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी इच्छा सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळेस व्यक्त केली तर माझ्या गावातील असंख्य तरुणांनी मला सोशल मीडियाच्या माध्यमांनी माध्यमातून चांगल्या पद्धतीचा त्या ठिकाणी प्रतिसाद दिला. आणि आता काकड आरतीचा त्या ठिकाणी पिरियड चालू आहे आणि रोज मी त्या ठिकाणी काकड्याला त्या ठिकाणी आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी जात असतो. तर सकाळ सकाळच्या ना दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या गावातील अनेक ग्रामस्थ ज्यावेळेस मंदिरापुढं मला ज्यावेळेस भेटले त्यावेळेस त्यांनीसुद्धा माझ्या ह्या चाललेल्या भूमिकेला भरभरून त्या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा तुम्ही अन्य ठिकाणी चौकशी केल्यानंतर तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की माझ्या गावातील माणसं एक संघाने त्या ठिकाणी आपल्या गावातील माणसाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली पाहिजे याच्यासाठी पक्षाकडं प्रामुख्याने आग्रही आहे.
रांजणगाव पंचायत समिती गणामध्ये रोज रोज नवीन नवीन एक एक उमेदवार उदयास येत आहे, तर आपण या भाऊक गर्दीमध्ये आपला अर्ज आपण टिकवू शकता?
आता अर्ज टिकवणे किंवा हे करणे कसं असतं की ज्यावेळेस आपण एखाद्या निवडणुकीला ज्यावेळेस सामोरे जात असतो ज्यावेळेस आपण आपल्याबरोबर असणारी जी आपली जी आपल्याला सपोर्ट करणारी जी तरुण वर्ग असेल किंवा जे ग्रामस्थ असतील किंवा इतर गावातील जे ग्रामस्थ आहेत यांच्याशी विचारविनिमय करूनच आपण त्या ठिकाणी अर्ज त्या ठिकाणी सादर केलेला असतो. आणि खऱ्या अर्थानं ज्यावेळेस तो अर्ज ठेवायचा किंवा नाही ठेवायचा हा सर्वांना विचारूनच त्या ठिकाणी तो निर्णय घेतला जातो. म्हणून उद्या पक्षांनी त्या ठिकाणी पक्षाकडे सर मागणी आहे. आता पक्षाच्या अजून पक्षाच्या अध्यक्षांनी सांगितलेलं आहे उद्या मुलाखती चालू होतील. त्या मुलाखतीमध्ये जर त्या ठिकाणी निर्णय सका सकारात्मक जर निर्णय जर झाला तर निश्चितच त्या ठिकाणी आम्ही त्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि जरी पक्षांनी जरी पक्ष पातळीवर निर्णय करून एखादा उमेदवार निर्णय जाहीर जरी केला तर सर्वांनी मते त्या ठिकाणी बैठक घेऊन तो निर्णय घेऊन आपली भूमिका स्पष्ट करून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये काहीतरी आपण पक्षाच्या आदेशानुसार शक्यतो काम करण्याचा प्रयत्न करू, परंतु सर्वांच्या विचारविनिमयाने.
जर तुमची उमेदवारी पक्षाने जर नाकारली तर पुढली तुमची भूमिका काय असेल?
आता ह्या संदर्भामध्ये मी आत्ताच तुम्हाला बोलू शकत नाही, कारण पक्षाने अजून कोणालाच त्या ठिकाणी एवढी मोठी रणधुमाळी चालू आहे महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा आपल्या ह्या गाणामध्ये अनेकांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे. आता इच्छुक उमेदवार म्हणून आपण सगळेजण पा त्या ठिकाणी बॅनरवर पाहतोय, परंतु अजून कोणीच अजून पक्षाने अधिकृत त्या ठिकाणी डिक्लेअर केलं नाही. त्या दिवशी सुद्धा ज्यावेळेस पक्षाचा मेळावा झाला त्या मेळाव्याला ज्यावेळेस आम्ही सगळे गेलो होतो त्यावेळेस स्वतः साहेबांनी आपल्या भाषणामध्ये सांगितले की कुणीही कोणाची उमेदवारी स्वतः त्या ठिकाणी डिक्लेअर करू नका, पक्ष जो ठरवीन त्याच उमेदवाराचं त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना काम करायचे. तर अजून याच्याबद्दल तुम्ही तर काही बोलू शकत नाही.
तर हे होते पिंपरी दुमालाचे <clears throat> माजी तंटामुक्ती अध्यक्ष संदीप सोनवणे, त्यांनी आपल्या बेधडक मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की मी इलेक्शन लढवणार आणि जिंकणार. तर येत्या काळामध्ये रांजणगाव पंचायत समिती गणामध्ये निश्चितच एका वरचढ लढती होणार आहे, यामध्ये काही तीळ मात्र शंका नाही. आपण DAINIK LOKNYAY SANGHARSH या परिवारामध्ये महत्त्वपूर्ण वेळ दिल्याबद्दल आपलं धन्यवाद.